धडगावमध्ये माथेफिरूचा दहशतवादी थैमान. बसस्थानक परिसरात उभ्या मोटरसायकल्स फोडल्या, पोलिसांवर दगडफेक करण्याची तयारी. धडगाव बसस्थानक परिसरात आज सकाळी एका माथेफिरू व्यक्तीने अचानक दहशतीचे वातावरण निर्माण केले. हातात मोठा दगड घेऊन त्याने परिसरात उभे असलेल्या चार ते पाच मोटरसायकलची तोडफोड केली. मोटरसायकलच्या साईडच्या काचा फोडत त्याने आजूबाजूच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरवले. घटनेमुळे काही वेळ परिसरात खळबळ उडाली. या माथेफिरूने पोलिसांना पाहून दगड उगारून फेकण्याचा इशारा दिला. त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सार्वजनिक ठिकाणी या प्रकारे थेट पोलिसांनाही आव्हान देणाऱ्या व्यक्तीविरोधात तात्काळ कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. धडगावसारख्या शांत गावात अचानक घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती आणि असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या आणि कायद्याला धाब्यावर बसवणाऱ्या अशा व्यक्तींवर पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलावी, अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत माथेफिरूला ताब्यात घेतले असले तरी या घटनेमुळे सार्वजनिक सुरक्षेबाबत मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासन याकडे गांभीर्याने पाहते का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.
पाणी बोलो, पाणी नाखी दे, पाणी नाखी दे.